अडवांटा सातशे एकोणसाठ मका लागवड नियोजन जनावरांना पौष्टिक आहार व जास्त मका उत्पादन मिळण्यासाठी अडवांटा कंपनीचे सातशे एकोणसाठ हे वाण उपलब्ध आहे चांगली गुणवत्ता गोळीचे प्रमाण जास्त आणि पौष्टिकपणा यामुळे शेतकऱ्यांमध्ये सातशे एकोणसाठ वाण लागवडीचे प्रमाण वाढत आहे अडवांटा सातशे एकोणसाठ मका ही जात रोग व किटकाप्रती सहनशील म्हणून ओळखली जाते एक समान कणसे व वजनदार नारंगी रंगाचे दाणे हे अडवांटा सातशे एकोणसाठ वाणांबद्दल वैशिष्ट्य आहे या व्हिडीओ मध्ये अडवांटा सातशे एकोणसाठ मकावाण लागवडी बद्दल पुढील संपूर्ण माहिती पाहणार आहोत जमीन पेरणीपूर्व मशागत बियाणे व पेरणी खतांचे नियोजन तण नियोजन कीड नियंत्रण कापणीचे नियोजन उत्पादन जमीन अडवांटा सातशे एकोणसाठ मका हा कोणत्याही प्रकाराच्या मातीच्या जमिनीवर घेऊ शकता जमीन ही पाणी निचरा होणारी असावी आणि जास्त पाणी धरून ठेवणारी असावी मातीचा पीएच सहा पूर्णांक पाच दशांश ते सात असायला पाहिजे पेरणी पूर्व मशागत नांगरणी करून दीड ते दोन फुटांनी सरी सोडावी सरी मध्ये दिलेल्या शिफारशी प्रमाणे खते कीटकनाशक सरी मध्ये टाकावीत व त्यानंतर पाणी सोडावे वापस आल्यानंतर बियाणे सरीच्या पाण्याच्या ओल असलेल्या ठिकाणी दोन्ही सहा इंचावर टोकणी करून लगेच हलके पाणी देणे आवश्यक आहे टोकणी दोन बियाणे मधील अंतर सहा इंच व दोन ओळीतील अंतर कमीत कमी दीड ते दोन फूट असावे टोकणीसाठी एकरी आठ ते दहा किलो बियाणे वापरावे बियाणे जास्त खोल जाऊ नये यासाठी बियाणे अंगठ्याने दाबून त्यावर माती सारावी ठोकणी नंतर लगेच हलके पाणी देणे आवश्यक आहे पेरणी पेरणी जमिनीत पुरेशी ओल असतानाच करावी पेरणी करण्यासाठी आठ ते दहा किलो प्रति एकर बियाणे वापरावे बियाणे जास्त खोल जाणार नाही याची दक्षता घ्यावी बियाणे किमान सहा इंचावर एक बी पडणे आवश्यक आहे खतांचे नियोजन माती परीक्षणानुसार आवश्यक असलेल्या खतांचे नियोजन करावे साधारणतः अडवणटा सातशे एकोणसाठ वाण लागवडीसाठी एकरी खत प्रमाण पुढील प्रकारे आहे नंतर तीस किलो अधिक सिंगल सुपर फॉस्फेट पन्नास किलो अधिक जीन सल्फेट पंधरा किलो किंवा एक शून्य दोन सहा दोन सहा पाच शून्य किलो अधिक युरिया पंधरा किलो अधिक कीटकनाशक रिझेंट किंवा फरटेरा आठ किलो प्रति एकर प्रमाणात द्यावे दर एकवीस दिवसांनी पंधरा किलो युरिया पिकाला द्यावा किंवा नानो युरिया चाळीस ते पन्नास मिली अधिक एकोणीस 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 विद्राव्य खत शंभर ग्रॅम अधिक सूक्ष्म अन्नद्रव्य तीस मिली प्रतिपंप मिसळून समप्रमाणात फवारणी केल्यास उत्तम उत्पादन मिळते पन्नास दिवसानंतर खते दिल्यास मका कणसे भरण्यास मदत होईल व उत्पन्नात चांगली वाढ होते तण नियोजन पेरणीनंतर अठ्ठेचाळीस तीन ग्राम प्रति लिटर पाण्यात मिसळून वापरावे तण तीन ते चार पानाच्या अवस्थेत असल्यावर टॉम ब्रम्झोन तेहतीस पूर्णांक सहा दशांश टक्के एस सी हा कमकल घटक असलेल्या निवडक तणनाशकाचा वापर केल्यास उत्तम तण नियंत्रण प्रदान करते कीड नियंत्रण सर्वसाधारणपणे खोल माशी व खोड किडीचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी लागवडीनंतर सात ते दहा दिवसानंतर सकाळी लवकर किंवा सायंकाळी इमामेक्ट दहा ग्रॅम अधिक क्लोरोपायरिफॉस पंचवीस किंवा क्लोरिफेरोफॉस पन्नास टक्के व सायपरमेथिन पाच टक्के तीस मिली अधिक चिलेटेड झिंक तेच मिली पंप घेऊन फवारणी करावी दुसरी फवारणी लागवडीनंतर ते वीस तेवीस दिवसांनी फवारणी क्लोरँल आठ मिली अधिक चिलेटेड झिंक घेऊन करावी मका अडवांटा सातशे एकोणसाठ मध्ये पूर्ण ताटामध्ये प्रोटीन व गोडीचे प्रमाण हे पिकाची फुलोऱ्याच्या काळात अधिक असते नियोजन खरीप हंगा मात दिवसात से करावी। रबी हंगामात एकशे पस्तीस ते एकशे चाळीस दिवसात कणसे परिपक्व झाल्यावर करावी उत्पादन पंचवीस ते तीस क्विंटल प्रति एकर आम्ही दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व आपण ह्या चॅनल वरती नवीन असा तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करावे थँक्यू